कुंभार समाजातील संत्रे कुटुंबाच्या मागे भारतीय घटना आणि आम्ही सर्व आहोत. घर उद्ध्वस्त करणाऱ्यावर कारवाई करा, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सत्संग मुंडे यांची मागणी. जवखेडा खुर्द येथे हातावर पोट भरणाऱ्या कुंभार समाजातील संत्रे कुटुंबाचं दोन दिवसापूर्वी घर पाडून त्यांना नेस्तनाबूत करण्यात आलंय. शिवाय त्याला गावातून बेदखल करून त्याच्यावर सामाजिक अन्याय करण्यात आलाय. त्याचा तीव्र शब्दात काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सत्संग मुंडे यांनी आज शनिवार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता निषेध व्यक्त केलाय. या संत्रे कुटुंबाच्या मागे आम्ही आणि घटना आहे, घर उद्ध्वस्त करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी सत्संग मुंडे यांनी केली आहे. जवखेडा खुर्द या गावातील सरपंचांनी जे काही वक्तव्य केलंय त्यावरून त्या कुटुंबाचं घर कुणी पाडलं हे समजतं. सरपंचाने संत्रे कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात उभे न राहता त्या ठेकेदाराचे हितसंबंध जोपासून सरपंचाचा दांभिकपणा दाखवून दिलाय. भोकरदनचं प्रतिनिधित्व करणारे आमदार संतोष दानवे आणि रावसाहेब दानवे हे त्या गावचे नागरिक आहेत. त्यांनी आजपर्यंत त्या कुटुंबाला एकही शब्द काढलेला नाही. त्यावर दोघेही बापलेकं बोलायला तयार नाहीत, परंतु मी एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांच्या पाठीशी आहे. शिवाय घटना देखील त्यांच्यासोबत आहे, असंही सत्संग मुंडे यांनी म्हटलंय.
जवखेड खुर्द, तालुका भोकरदन येथील एका गरीब, स्वतःच्या हातावर पोट भरणाऱ्या आणि जातीने कुंभार असलेल्या संत्रे कुटुंबावर जे काही दोन दिवसापूर्वी त्याचं घर पाडून, त्याचं घर नेस्तनाबूत करून, त्याला गावातून बेदखल करून त्याच्यावर जो सामाजिक अन्याय करण्याचा प्रकार जवखेड खुर्द, तालुका भोकरदन येथे झालाय, या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि त्या गावातील सरपंचांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्यात त्यांनी स्वतः सांगितलं की या संत्रे कुटुंबांनी त्या गावातून जाणाऱ्या राज्य महामार्गाच्या जो काही ठेकेदार आहे आणि तो ठेकेदार या गावातून त्याच्या बिलाला अडचण होतीये म्हणून या कुटुंबावर हल्ला झाल्याची शक्यता जास्त आहे आणि कोणतीही या संत्रे कुटुंबाला त्याच्या अन्यायाच्या विरोधात उभे न राहता त्या ठेकेदाराच्या हितसंबंध जपणाऱ्या या गावकरी आणि ह्या सरपंचाचा दांभिकपणा याच्या मागे मी एक या जिल्ह्याचा एक नागरिक, एक जबाबदार व्यक्ती, या राज्याच्या आपल्या एक जे कर्तबगार स्वतःला समजतात असे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि त्या भोकरदनचं प्रतिनिधित्व करणारे आमदार संतोष दानवे यांना प्र मी प्रश्न विचारू इच्छितो की आपण या गावचे नागरिक आहात, या गावातील जातीय सलोखा आणि या गावातील प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळण्याची आपली भूमिका असली पाहिजे. तीन दिवस झालेत, आपण दोघंही बापलेक याच्यावर बोलायला तयार नाहीत आणि ते सरपंच बोलतोय याला तुमचा पाठिंबा आहे का हे पहिल्यांदा तुम्ही सांगावं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की त्यांच्या मागं कोणी नाहीये तर त्यांच्या मागं या देशातील घटना आणि आम्ही सगळेजण उभा राहू. त्याच्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही काय जी गरज आहे कायदेशीर ते आम्ही करू. मी याद्वारे माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो की त्यांनी संत्रे कुटुंबाला संरक्षण देण्याबरोबरच त्याची सखोल चौकशी करून तो जो कोण व्यापारी आहे त्या व्यापाऱ्याची सुद्धा चौकशी होऊन झालेल्या त्याच्या अन्यायाला योग्य ती दखल घेऊन त्याला मदत करावी आणि त्याच्यावर त्याचं त्याला मारहाण करण्याबरोबरच त्याचं घर उद्ध्वस्त करणाऱ्याच्या विरोधात तात्काळ करावी कार्यवाही करून खासदार रावसाहेब दानवे आणि आमदार संतोष दानवे यांनी ताबडतोब या प्रकरणावर आपले वक्तव्य देऊन त्या गरीब कुटुंबाला न्याय द्यावा अशी मी मागणी या ठिकाणी व्यक्त करतो.